गजर किर्तनाचा.
कर्म लक्षात ठेवा, आपला माग घेत घेत ते कर्म आपल्या सोबत येत असतं, लक्षात ठेवा. एक वारकरी होता, सज्जन नाव होतं त्याचं. दररोज प्रत्येक एकादशीला पंढरीची वारी करायला जायचा. पंढरीच्या वारीला जायचा सज्जन हो. एक दिवस पंढरीची वारी, उद्या एकादशी म्हणून आज दशमीच्या दिवशी गेलाय. पंढरीच्या अलीकडे एक मुक्काम करायचा ठरलेलं त्याचं घर आणि गाव असायचं. त्या गावामध्ये त्याने मुक्कामाला जावं आणि मुक्कामाला गेला की त्या घरातल्या लोकांनी त्याचं आदर आतिथ्य करावं. आजही तिथे गेलाय. घरातल्या मालकिनीने त्याला पाय धुण्यासाठी पाणी दिलंय. घरामध्ये आनंदानं घेतलं. दशमीचा दिवस आहे. भोजनाचा कार्यक्रम आटोपला, भोजन समारंभ संपन्न झाला. घरात दोघच पती पत्नी आहेत. दोघं पती पत्नी रात्र झाली म्हणून घरामध्ये आतमध्ये जाऊन झोपलेत. हा वारकरी समोरच्या पडवीमध्ये त्याला अंथरून टाकलंय आणि तो समोरच्या पडवीमध्ये झोपलाय. मध्यरात्रीची वेळ झाली आणि मध्यरात्रीच्या वेळेला अचानक त्या घरातल्या मालकिनीला जाग आली. महाराज महेंद्र महाराज, मालकिनीला जाग आली. मालकीन उठली त्या घरातली, त्या वारकऱ्याकडे गेली, साधूकडे गेली आणि त्या साधूकडे आपली इच्छा व्यक्त करू लागली. त्यावेळेला त्या साधूने हात जोडले, जाईओ तू माते न करी सायास. विनवणी केली सज्जन हो त्या साधूने. तेव्हा ती घरातली मालकीन म्हणू लागली, तुम्ही माझी इच्छा का पूर्ण करत नाहीत? माझा पती घरात आहे म्हणून. घेतली हातात कुऱ्हाड, झोपलेला पती होता, मागे गेली आणि त्या पतीला झोपलेल्या जागेवर तिनं संपवून टाकलं. त्याचं मस्तक धडा वेगळं केलं तिनं सज्जन हो. पुन्हा आली, साधूला पुन्हा विनवणी करू लागली. साधू काय तिच्या गळाला लागेना. अनेक प्रयत्न केले पण काही प्रयत्न एकही पूर्ण झाला नाही, सफल झाला नाही. तिच्या लक्षात आलं, हा साधू काय आपल्या फाशात अडकत नाही. मध्यरात्रीच्या वेळेला त्या बाईनं सज्जन हो घरातून बाहेर पडली आणि पोलीस स्टेशन मध्ये गेली. पोलीस स्टेशन मध्ये जाऊन सांगू लागली, पोलिसांना सांगितलं, साहेब या वारकऱ्यानं माझ्या नवऱ्याला मारलंय, पकडा याला, उचला याला. पोलिसाची गाडी गेली. मध्यरात्रीच्या वेळेला वारकऱ्याला गाडीत टाकलं आणि पोलीस स्टेशन मध्ये नेलं. सजा द्यायची, दंड द्यायचा आता याला. काय दंड द्यायचा आहे? हात कलम करून टाका म्हणले याचे. नेला सज्जन हो सुळावर देण्यासाठी, संपून टाकायचंय त्याला, सुळावर द्यायचंय. पण तेवढ्यात तिथं नेलं आणि त्याचे दोन्ही हात कलम करायला सुरुवात केली. जेव्हा त्याचे हात कलम केल्या जात होते सज्जन हो, भगवान परमात्म्याचा धावा करत होता, हे देवा, हे भगवंता, हे माय बापा.
अरे शरीरानं पाप केलं नाही, मनाने पाप केलं नाही देवा, तरीही कशाचं फळ रे देवा मला हे? अरे पाप मनामध्ये नाही, शरीरानं कधी पाप नाही केलं, आणि हा दंड कशासाठी देवा? आज माझे हात कलम झाले, दोन्ही हात कलम झाले. सज्जन हो, मनात विचार करू लागला आता काय करू. चालला होता वारीला, मनात विचार करतोय नाही जायचं आता ते देवाच्या दरबारात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, देवा दरबार धुंद झालाय देवा तुझा. अरे ज्या देवाच्या दरबारात न्याय नाही तिथे न्याय मागायला जाऊ तरी कशाला. निघाला होता पंढरीकडे सज्जन हो, पुन्हा तोंड फिरवलं, पण पुन्हा मनात विचार केला नाही जाणार त्या देवाच्या दारात आणि जाऊन विचारणार, जाब विचारणार त्या देवाला भगवंताला. गेला पांडुरंगाच्या दरबारात, महाद्वारात गेला आणि उभ्यानंच अंग टाकून देणार. तेवढ्यात पांडुरंग परमात्मा धावत गेला आणि वरच्यावर अलगद उचललं. तोंडाकडे बघत नाही, लाज वाटते देवा तुझ्या तोंडाकडे बघण्याची सुद्धा लाज वाटते. अरे इमाने इतबारे प्रत्येक एकादशीला वारीला येत होतो, पाप शरीरानं केलं नाही, मनानं पाप केलं नाही, कशाचा रे दंड? आज हात माझे कलम झाले देवा. अरे न्याय नाही राहिला तुझ्या दरबारात, अन्याय झालाय तुझ्या दरबारात, धुंद झाला देवा तुझा दरबार धुंद झालाय. नको नको ते देवाला बोलू लागला. भगवंताने सगळं ऐकून घेतलं आणि मग विचारतोय, सांग देवा, शरीरानं पाप केलेलं नसताना, मनानं पाप केलेलं नसताना कशाचा रे दंड हा? का माझे हात कलम झालेत? भगवंतानं सांगितलं, सज्जना, या जगात मी कधीच कोणाला विनाकारण दंड देत नाही, विनाकारण कोणाला सुखही देत नाही. ऐक सज्जना, हे जे फळ तुला मिळालं ना ते या जन्मातलं नाही, पूर्वजन्मातलं फळ आहे. एक दिवस असा होता सज्जना, तू तुझ्या शेतात काम करत होतास. एक कासाई, त्या कासायाच्या तावडीतून एक गाय पळून चालली होती आणि ती गाय पळून जात असताना तो कसाई तिच्या मागे लागलाय तिला पकडण्यासाठी. तू तुझ्या शेतात काम करत होतास, त्या कसायाने आवाज दिला आणि तू धावत गेलास आणि धावत जाऊन त्या गायीच्या गळ्याला मिठी मारली तुझ्या हातानं आणि त्या गायीला तू पकडलंस. कसाई आला, गायीला घेतलं, परत नेलं, त्या कसाईने गायीचे तुकडे केले. माझा काय दोष म्हणला याच्यामध्ये? मग त्यानं सांगितलं, भगवंत म्हणू लागले, ऐक सज्जना, पूर्वीच्या जन्मामध्ये त्या कासायानं गाय कापली, या जन्मामध्ये ती गाय ती पत्नी झाली आणि तो कासाई तिचा पती झाला. तिने तिचा बदला हिसाब चुकता केला. मग म्हणला, माझे हात का कलम झाले? भगवंतानं सांगितलं, तू जर त्या गायीला तुझ्या दोन्ही हाताने पकडलं नसतं, जाऊन तिच्या गळ्याला मिठी मारली नसतीस, तर तुझे हात कलम झाले नसते. या जगामध्ये सज्जन हो, कुणी असू द्या, जसं
भोगे कळो येती मागील ते जन्म, भोगे कळो येती मागील ते जन्म, उत्तम मध्यम
हो
कनिष्ठ ते, उत्तम मध्यम
अहो क्या बात है.
कनिष्ठ.
हा
उत्तम मध्यम कनिष्ठ ते,
वा वा वा. आपल्याला कळायला लागतं सज्जन हो, आपल्या भोगानुसार आपल्याला कळायला लागतं की आपलं पूर्वजन्मामध्ये पाप आहे का पुण्य आहे. फार दरिद्री अवस्था असेल, फारच दुःख जर जीवनात असेल तर समजून घ्या, या जन्मात जरी तुम्ही चांगलं वागला असाल तर मागच्या जन्मात हो त्याच्या मागच्या कधी ना कधी तुमच्या हातून पाप घडलेलं आहे. आणि आज जर तुमचं जीवन सुखी असेल तर समजून घ्या काहीतरी पुण्यकर्म तुम्ही तरी केलेलं असेल, नाही तर तुमच्या पूर्वजांनी तरी केलं असेल. कुणीच सुटलेलं नाही. कर्मे श्री राम वनवासा गेला, कर्मे श्री दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीता देवी आ पर्यसी गवारा सादर. कोणाला चुकलं नाही. जगाचा बाप श्रीरामचंद्र परमात्मा कर्मामुळे वनाला जावं लागलं. त्याचा बाप सज्जन हो राजा दशरथ. कर्म राजा दशरथालाही चुकलं नाही. अंतकाळाची वेळ राजा दशरथाची जवळ आली. दशरथाचं मस्तक कौशल्याच्या मांडीवर काही क्षणात प्राण निघून जाणार अशी अवस्था होती सज्जन हो. आणि अचानक राजा दशरथाच्या डोळ्यासमोर एक भयंकर चित्र दिसायला लागलं. दशरथ महाराज कौशल्याला म्हणतायत, कौशल्ये बघ कौशल्य, त्या समोरच्या भिंतीवर एक मला भयंकर चित्र दिसतंय कौशल्य. कौशल्यनं म्हणावं, नाही महाराज मला काही दिसत नाही. शेजारी सुमंत उभाय, सुमंता तुला दिसतं का काही? नाही महाराज मला पण नाही दिसत. नसतं दिसत सज्जन आहोत दुसऱ्याला. आपल्या अंतकाळाच्या वेळेला आपलं चित्र आपल्यालाच दिसत असतं. जर आपल्या जीवनामध्ये शापित चित्र राजा दशरथासारखं येऊ नये असं वाटत असेल तर जोपर्यंत आयुष्य शिल्लक आहे ना तोपर्यंत चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न करा. एक तरी पवित्र कार्य आपल्या हातून घडणं गरजेचं आहे. एखाद्या गरीबाला भोजनाची व्यवस्था नसेल, 4 दिवसाचं भोजन राशन जर त्याच्या झोपडीवर नेऊन टाकलं तर त्याच्यासारखं पुण्य नाही. एखाद्या गरीबाला राहण्यासाठी घर नसेल, त्याच्या झोपडीवर 2 पत्र नेऊन टाकले त्याच्यासारखं पुण्य नाही. एखाद्या गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन 2-5 हजारासाठी चांगल्या स्कूल कॉलेजमध्ये होत नसेल आणि देवानं जर आपल्याला भरपूर दिलं असेल, त्या गरीबाच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी जर आपण 2-5 हजार रुपये देऊ शकलो ना तर त्याच्यासारखं पुण्य नाही मायबाप.
आयुष्यभर तो मुलगा तुमच्या उपकारातून उतराई होऊ शकणार नाही. आयुष्यभर तो उपकार तुमचे मानेल. एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न जर 10-5 हजारासाठी मोडत असेल, त्या गरीबाच्या मुलीच्या लग्नासाठी जर आपण हातभार लावू शकलो तर त्याच्यासारखं पुण्य नाही सज्जन. जेव्हा अंतकाळ जवळ येईल, मरणाच्या शेवटच्या घटका आपण मोजत असू, तेव्हा त्या गरीबाची मुलगी आपल्या डोळ्यासमोर येईल. त्या गरीबाची मुलगी तुम्हाला आशीर्वाद देईल, आशीर्वाद देईल. त्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू असेल आणि ते आनंदानं तुम्हाला निरोप देईल सज्जन हो. त्या गरीबाची मुलगी म्हणेल, सावकार आनंदानं या जगाचा निरोप घ्या, सावकार आनंदानं जा. ज्या वेळेला सावकार माझं लग्न जमलं होतं, 10 हजारासाठी माझं लग्न मोडणार होतं सावकार, माझा गरीब बाप तुमच्या दारात आला, तुमचे पाय धरले, विनवणी केली. माझ्या गरीब बापानं विनवणी केली, सावकार 10 हजारासाठी माझ्या मुलीचं लग्न मोडताय सावकार, आज आलेली वेळ भागून न्या सावकार. एक एक पैसा तुमच्या शेतात मोल मजुरी करेल, पण एक पैसा नाही ठेवणार सावकार. आज आलेली वेळ भागून न्या सावकार. त्यावेळेला तुमच्या मुखातून शब्द निघाले, अरे रामभाऊ, मुलीच्या लग्नासाठी पैसे मागतोस ना, 10,000 काय मागतो, अरे 20,000 रुपये घे, परत देण्याचा सुद्धा विचार करू नकोस. सावकार माझ्या बापानं ते पैसे घेतले ना, आनंदानं नाचत नाचत माझा बाप घरी आला. आनंदानं माझ्या बापाने माझं लग्न लावून दिलं सावकार. आज या गरीबाची मुलगी दिल्या घरी सुखानं नांदते सावकार. या गरीबाच्या मुलीचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत, आनंदानं जा. एक तरी कर्म सज्जन हो, एक तरी कर्म आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. जीवन हे कधी निघून जाईल सांगता येत नाही. कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, बरसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकालना पड़ेगा.
या जय हो,
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकालना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज
जय हो,
घर से बाहर निकलना पड़ेगा.
निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको
घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
जय हो,
मौत जब तुझको
जय हो.
क्या बात है.
हो तो जब तुझको, हो तो जब
जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
कोरोनाच्या काळामध्ये 2 नंबरच्या लाटेमध्ये अनेक लोक निघून गेले. आमच्या औरंगाबादला यायचे लोक सज्जन हो, लाखो रुपयांची उधळण केली, लाखो रुपये खर्च केले, कोट्यावधी रुपये खर्च केले, पण रुपये सगळे तिकडच खर्च झाले. गेलेले माणसं पुन्हा वापस नाही आले. परिवारच्या परिवार नेस्तनाबूत झाले. जीवन अत्यंत क्षणभंगुर आहे. आएगा जब रे आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. हो, जेव्हा देवाचं बोलावणं येईल तेव्हा सगळं सोडून जावं लागेल मायबाप. म्हणून जीवन आहे तोपर्यंत जेवढं आयुष्य शिल्लक आहे तेवढ्या आयुष्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करा. राजा दशरथासारखं शापित चित्र बघून आपल्याला मरायचं नाही. दशरथ महाराज म्हणतात, कौशल्ये, गेलो होतो शिकार करण्यासाठी, दिवसभर शिकार शोधली, काही सापडलं नाही. संध्याकाळच्या वेळेला वाटलं चरायला गेलेली जनावरं संध्याकाळच्या वेळेला पाणी पिण्यासाठी येतील म्हणून एका तळ्याच्या किनारी, एका सरोवराच्या किनारी झाडावर जाऊन बसलो. अचानक कानावर बुडबुड आवाज आला. बुडबुड कमंडलूच्या शब्दी ध्वनी उमटली सन्निधी, दशरथे केवळ शब्दवेदी बाण वेगे विंधिला. कौशल्य बुडबुड आवाज आला कानावर. मला वाटलं एखादा सावज असेल, सावज समजून मी बाण सोडला. आई म्हणून किंचाळी कानावर आली. जवळ जाऊन पाहिलं तर तिथे सावज नव्हतं, बाळ श्रावण होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं ते बालक पाहिलं आणि त्या बाळाने करुण कथा मला ऐकवली. महाराज, मम म्हातारी माय बाप तानेले, तरु खाली असती बसले, काळीज त्यांचे दाटून शोकावे गे, ते येतील माझ्या मागे. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वासा कोडून कोणी, ही विनंती तुमच्या पायी. मज माघारी करा तुम्ही सांभाळ, होनिया श्रावण बाळ.
शर आला तो धावून आला, झळला श्रावण बाळ. शर आला तो धावून आला, विव्हळला श्रावण बाळ.
ऐकुनी करुणावाणी हृदयाचे झाले पाणी. कौसल्ली त्या बाळ श्रावणाची करुण कथा ऐकली आणि त्याच्या माय बापाला पाणी घेऊन गेलो. जेव्हा त्यांना समजलं की माझ्या हातून त्यांचा बाळ मृत्युमुखी पडला, तेव्हा त्या म्हाताऱ्या माय बापाने शाप दिला, अरे राजा, आम्हासी दिदले पुत्र दुःख, तुही पावसील पुत्र शोक. राजा, आज जसं आम्हाला आमच्या पुत्राच्या वियोगाने तडफडवलंस ना राजा, तुझ्या जीवनात 4 पुत्र होतील, पण अंतकाळाच्या वेळेला एकही नसेल. चौघे पुत्र दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. म्हणून सज्जन हो, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीतादेवी. कर्म चांगलं असावं. कर्म म्हणजे काय हो? कर्म या शब्दाचा अर्थ आहे बीज. ते बीज जर चांगलं असेल, शुद्ध असेल, तर महाराज म्हणतात फळे रसा. पांडुरंग महाराज, एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराजांसाठी. एवढं उंच आरडायचं सोपं नाही बरं का. पांढरी तीनची स्केल आहे, ह्या स्केलचा षडजे गाठायचा म्हणजे सोपं काम नाही महाराज. इतक्या उंच जर आरडायचं म्हणलं ना, कीर्तन झाल्यावर प्रयत्न करून बघा, आत्मा बाहेर पडेल. हे सोपं काम नाही. सगळे आतडे एक होतात सगळे, आणि दिवसाच ब्रह्मांड दर्शन होते. सोपं काम नाही इतकं उंच आरडायचं म्हणजे.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. हो, महाराज म्हणतात बीज जर शुद्ध असेल तर फळ रसाळ आणि गोमटे मिळतील. बीज नेमकं कोणतं? आता हा अभंग परमार्थिक कार्यकारण सांगतो, व्यवहारिक नाही. बऱ्याच वेळेला बापही व्यसनी असला, मुलगाही व्यसनीच निघाला, दोघं बाप लेकं दिसले, इथली गावातले लोक म्हणतात बघा शुद्ध बीजा पोटीन फळे रसाळ गोमटे, बाप व्यसनी मुलगा व्यसनी. पण याचा अर्थ असा नाही. हा अभंग बाप चांगला असला म्हणजे मुलगा वाईट असतो किंवा चांगला असतो त्याच्याशी काही अर्थार्थी संबंध नाही. कधी कधी बीज खराब आहे पण फळ चांगलं आहे, कधी कधी बीज चांगलं आहे फळ खराब आहे, कधी कधी बीजही खराब आणि फळं खराब, कधी कधी बीजही चांगलं आणि फळही चांगलं आहे. बीज खराब होतं हिरण्यकश्यपूचं, फळ जन्माला आलं प्रल्हाद रूपी सुंदर. बीज अत्यंत चांगलं आहे माझ्या कृष्ण परमात्म्याचं, पण फळ मात्र अत्यंत भंगार जन्माला आले. कृष्णाचं बीज कोणतं आहे? कोण आहे कृष्ण? यादव. पण फळ भंगार जन्माला आले महेंद्र महाराज, लालू यादव, मुलायम यादव, चारा घोटाळा. फळं खराब जन्माला आले. कधी कधी बीजही खराब फळही खराब. धृतराष्ट्राचं बीजही खराब आहे आणि दुर्योधन रूपी फळ सुद्धा खराब आहे. माझ्या छत्रपती शिवरायांचं बीजही सुंदर आहे आणि संभाजी राजे रूपी फळ सुद्धा सुंदर आहे. माझ्या ज्ञानोबारायांचं बीजही सुंदर आहे. भगवान परमात्म्यानं म्हणावं धन्य धन्य जयाची कुसी ज्ञानदेव जन्मले. कबीरदासांचं बीजही सुंदर आहे आणि फळही सुंदर आहे. म्हणून सज्जन हो, अभंग व्यवहाराशी ताळमेळ लागत नाही. मग कोणतं बीज नेमकं? महाराज म्हणतात भगवंताचं नाम एक असं बीज आहे, त्याचे अनेक फळं तुम्हाला मिळतात. पहिलं फळ मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. तिसरं फळ सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, चौथं फळ. पण असं नाम ज्याने कंठात धारण केलं, तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, विठोबा रखुमाई. हा हा हा, टाळे टाळे. हो, एकदा हात वर करा सगळ्यांनी, एक साथ एक साथ टाळे, एक साथ.
विठोबा रखुमाई,
जय रखुमाई, रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई,
हा अत्यंत दिव्य आणि भव्य उत्सव सर्व कार्यकर्ते मंडळींच्या अथक परिश्रमाने हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. परमार्थ म्हणलं की अर्थाशिवाय परमार्थ शक्य नाही. एवढा भव्य उत्सव जर करायचा म्हटलं तर मला वाटतं कमीत कमी 15-20 लाख रुपयेपेक्षा कमी पैसे नक्कीच लागत नसतील. एवढा पैसा सगळा एकत्रित करायचा, पण 10-15 लाख रुपये जमा करायचे म्हणजे एकल्याचा नोहे हा खेळ म्हणून मेळ मिळविला. या ठिकाणी उदार अंतकरणाने हा एक उत्सव आहे आपला, ज्ञानयज्ञ हा आपला उत्सव आहे आणि या उत्सवासाठी म्हणून आपण नक्की पुढं आलं पाहिजे. जीवनात सगळ्यात मोठं पुण्य जर कोणतं असेल, शास्त्र सांगतं आपल्या जीवनातला 10वा भाग आपण आपल्या धार्मिक कार्यासाठी आपण खर्च केला पाहिजे. 100 रुपये कमवले तर 10 रुपये आपण काढले पाहिजे बाजूला. 1000 कमवले तर 100 काढा, 1 लाख कमवले 10,000 काढा, 1 कोटी कमवले 10 लाख काढा. काही माणसं म्हणतील महाराज 1 कोटी रुपये जर कमवले तर 10 लाख रुपये द्यायला जरा जड दिसतंय, मग कमी कमवा, हे का नाही? कमी द्यावं लागतील ना. पण 10वा भाग जर आपण दिला तर राहिलेले 90% आपल्याला पचनी पडतात, नाही तर मग ते कसे निघून जातात ते तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. या वर्षी महाप्रसादासाठी उदार अंतकरणाने महाप्रसादासाठी म्हणून नथुजी सेकुराव मस्के राहणार वारला या व्यक्तीने महाप्रसादासाठी 51,000ची मदत केली. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कोण आहेत ते, कोण आहेत? नथुजी इकडे या. वा, असे उदार दाते पुढे आले ना तर कार्यकर्त्यांना किती आनंद वाटेल कार्यक्रम करायला. वाजवा आता यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. इकडे बघा. वा. आणि एका ज्या भव्य मंडपामध्ये आपण कीर्तन श्रवण करत आहोत याच भव्य मंडपाच्या जागेवरती सद्गुरू बाळूमामांचं मंदिर अगदी थाटामाटामध्ये, जसं आदमापूर या ठिकाणी मंदिर आहे बाळूमामांचं, तसंच मंदिर या जागेवरती सुद्धा पुढच्या वर्षी होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी. आणि लवकरात लवकर हे मंदिर आपल्या सगळ्यांच्या सहयोगाने पूर्ण करायचे, आपल्या सगळ्यांना मिळून. पुढच्या वर्षी आपल्याला बाळूमामांचं दर्शन आणि कळसाचं दर्शन करूनच आपल्याला इथं मंडपात यायचं आहे.
भव्य असं मंदिर झालं पाहिजे. जसा सप्ताह भव्य तसं मंदिर सुद्धा भव्य झालं पाहिजे. 2023 या वर्षीच्या म्हणजे पुढच्या वर्षीच्या सप्ताहासाठी काही उदारदात्यांनी देणगी दिलेली आहे. संतोष मोतीरामजी मस्के राहणार वाई यांनी 10,000 रुपये दिलेले, टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे. मदनराव जाधव राहणार वाई, म्हणजे दुसऱ्या गावचीत का? वा, दुसऱ्या गावची मंडळी सुद्धा बाळू मामांवरती श्रद्धा ठेवून या सोहळ्यासाठी उदार अंतकरणाने देणगी देत आहेत. मदनरावजी जाधव राहणार वाई शिक्षक आहेत, त्यांनी सुद्धा 10,000 मदत केलेली पुढच्या वर्षीसाठी. त्याचबरोबर श्री विष्णू लक्ष्मणरावजी नप्ते हे सुद्धा शिक्षक आहेत, त्यांनी 9,000 रुपये देणगी जाहीर केलेली आहे. वा. आणि आपल्याला सुद्धा ज्यांना ज्यांना नक्की उदार अंतकरणाने देणगी द्यायचे, कार्यकर्ते मंडळीकडे त्यांनी आपली देणगी सुपूर्द करा. आपल्या जीवनातला एक थोडा का होईना खारीचा वाटा या ज्ञानयज्ञासाठी सगळ्यांनी लागू द्या, अशी सगळ्यांना विनंती. आणि मंदिराचं सुद्धा काम अत्यंत भव्य स्वरूपामध्ये पुढच्या वर्षी होणार आहे. आणि एक विशेष गोष्ट सांगायची आहे, महाराष्ट्रामध्ये सज्जन हो, जसं आता इथे बाळूमामांचं मंदिर आपल्या या ठिकाणी होणार आहे, तसं आज आपल्या या व्यासपीठावरती विराजमान असणारे परमस्नेही परम आदरणीय महेंद्रजी महाराज मस्के, आपल्या सगळ्यांचे सुपरिचित, सगळ्यांचे लाडके, तरुणांच्या गळ्यातलं ताईद असणारे आमचे महेंद्र महाराज यांच्या मार्गदर्शनाने भारत देशामध्ये, सबंध भारत देशामध्ये न भूतो न भविष्यती असा सप्ताह ज्या आपल्या सगळ्यांचं आदराचं आणि श्रद्धेचं स्थान आहे, अशा अहिल्याबाई होळकर या मातोश्रीच्या जन्मगावी अर्थात चौंडी या ठिकाणी, तीर्थक्षेत्र श्रीक्षेत्र चौंडी या ठिकाणी तो सोहळा भव्य प्रमाणामध्ये संपन्न होणार आहे. महाराजजी त्यावर आता 1-2 मिनिटं महाराजांना मी विनंती करतो, कीर्तन संपल्यानंतर आपण ती सगळी जाहिरात महाराज सगळ्या श्रोत्यांना सांगावी. आणि नक्की मी सुद्धा तिथे आपलीच सेवा, महाराजांनी माझ्याकडे कथेची सेवा दिलेली आहे, त्या ठिकाणी भागवत कथा किंवा रामकथा होणार आहे. आणि विशेष म्हणजे ती कथा नॅशनल चॅनलवरती, नॅशनल चॅनल म्हणजे ते जुनं होतं दूरदर्शन ते नाही, नॅशनल म्हणजे ज्या चॅनलचं लाईव्ह टेलिकास्ट 192 देशात होणार आहे ते चॅनल म्हणजे आस्था चॅनल आणि संस्कार चॅनल. आजपर्यंत एकाही वारकरी व्यक्तीची कथा त्या चॅनलवर झालेली नाही आणि तो सोहळा महाराजांच्यामुळे तिथे होणार आहे. जोरदार महेंद्र महाराजांसाठी टाळ्या वाजवायच्यात. अनेक खासदार, अनेक आमदार लोक त्या सोहळ्यासाठी आपलं योगदान देत आहेत. सकाळीच महाराजांनी एका आमदाराला फोन केला होता, मंत्रालयामध्ये त्यांनी 11 लाख रुपये जाहीर केलेत महाराजांकडे.
फार मोठा भव्य आणि आपण सगळे तिथे असलो पाहिजेत. म्हणून अधिक न बोलता पुनश्च एकदा गोड असं आयोजन नियोजन सर्व ग्रामस्थ मंडळींनी केलं, गोड अशी सगळं मार्गदर्शन आणि गोड साथ अशी सगळी महाराज मंडळींनी केली. सगळ्यांच्या चरणी वंदन करतो. तुम्हा सगळ्यांना हो झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करण्यापूर्वी पुनश्च एकदा आमचे परमस्नेही वाल्मिकजी महाराज यांनी आवर्जून इकडे तुम्ही दुर्गम भागात राहता, आपल्याला तीर्थक्षेत्राला जाणं शक्य होत नाही, म्हणून श्रीधाम वृंदावन या ठिकाणावरून तुळशीच्या ओरिजिनल माळा महाराजांनी आणलेल्या आहेत. गाडीमध्ये, त्या ब्रेझा गाडीमध्ये आहेत. ज्यांना कोणाला हव्या असतील नक्की कीर्तन संपल्यानंतर त्या माळा घेऊन घ्या आणि आपल्यासाठीही घ्या आणि नातेवाईकासाठी सुद्धा त्या माळी घेऊन जा, नक्की घेऊन जा, कारण तितक्या सुंदर माळी पुन्हा भेटत नाहीत. लाकडाच्या गळ्यात घालण्यापेक्षा तुळशीच्या घातलेल्या कधीही चांगल्या. म्हणून पुन्हा एकदा झालेली सेवा भगवतचरणी समर्पित. वाणीला पूर्णविराम.
2 मिनिट.
एकदा.
गजर किर्तनाचा.